shri swami samarth. स्वामी भक्तांनो, जेव्हा मनामध्ये अस्वस्थता असते, जेव्हा आयुष्यभराची मेहनत असूनही आपले हात रिकामे भासतात, जेव्हा संकट थैमान घालतात आणि जवळचा असो या दूरचा असो कोणीही साथ देत नाही, तेव्हा एक मंत्र तुमच्या नशिबाला नवी दिशा देतो आणि तो आज मी मंत्र तुम्हाला सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, हा मंत्र केवळ उच्चार नाही, ही आहे स्वामी समर्थ शक्तीची हाक. जो रोज श्रद्धेने या मंत्राचा जप करतो त्याच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीचा स्वामी वर्षाव करतात. धन, ऐश्वर, कीर्ती, मान, सन्मान जे काही तुम्ही मनापासून इच्छिता ते तुमच्या आयुष्यामध्ये ओघाने येतच बरं. संकटांचा डोंगर असो किंवा विघ्नांचा समुद्र असू द्या, समर्थांच्या कृपाशक्तीने तो क्षणामध्ये नाहीसा होतो. तुमच्या यशाच्या मार्गातील प्रत्येक अडथळा पुसून टाकणारा असा आजचा हा दिव्य मंत्र आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ हे करुणेचे मूर्तिमंत रूप आहेत. भक्ताच्या हृदयातून जेव्हा हा मंत्र निघतो तेव्हा त्यांच्या कृपेचा प्रवाह अखंड वाहू लागतो. घरातील अशांतता शांतीमध्ये बदलते. नशिबाचे दरवाजे उघडायला सुरुवात होते. थांबलेली कामे सुरू व्हायला सुरुवात होते. ज्यांच्या घरात हा मंत्र दररोज घुमतो ते घर संकटांना कधीच घाबरत नाही आणि स्वामी महाराज त्या घरावर सदैव आपली कृपादृष्टी ठेवतात. हा मंत्र म्हणजे केवळ संपत्तीच नव्हे तर समाधान आहे, आरोग्य आहे आणि अनंत आनंदाची गुरुकिल्ली आहे. शत्रूंची दुष्टता असो वा नजरेचा दोष असो, स्वामी समर्थ नावाचं कवच तुमचं रक्षण करत असतं. मनातील भीती, हताशा आणि असहाय्यता सर्व काही स्वामींच्या कृपेने नाहीसं होतं. हा मंत्र जपताना डोळे शांतपणे मिटून घ्यायचे, शांत जागी बसायचे, मन शांत ठेवायचे, एकाग्र ठेवायचे, आनंदानं, उत्साहानं आणि आपलं काम झालंच आहे असं समजून या मंत्राचा जप सुरू करा. रोज सकाळी संध्याकाळी 108 वेळा म्हणजेच एक माळ हा मंत्र नक्की जपण्याचा प्रयत्न करा. स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हा मंत्र जपा आणि मग बघा तुमचं नशीब कसं बदलायला लागतं ते.
तर चला, आजपासूनच या मंत्राला आपल्या श्वासामध्ये सामावून घेऊया आणि प्रत्येक उच्चारासोबत अनुभवा, स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात झिरपत आहे. हा मंत्र तुमचं नशीब नक्कीच उजळवेल, तुमचं रक्षण करेल आणि तुम्हाला त्या उंचीवर नेईल जिथे केवळ समर्थ भक्त पोचतात. कारण समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तांनो, पुढील काही मिनिटे आपणही या दिव्य, अद्भुत आणि शक्तिशाली अशा स्वामींच्या मंत्राचा जप करूया.
ॐ श्रीं ह्रीं स्वामी समर्थाय सर्वसुखदाय नमः. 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 ॐ श्रीं ह्रीं स्वामी समर्थाय सर्वसुखदाय नमः.